नमस्कार. इथे बॉम्बे रेस्टॉरंटच्या पुलाखाली अ, भरपूर पाणी साचलेलं आहे. पाणी साठून त्या पाण्याच्या खाली खड्डे पडले आहेत. ते तरी गेल्या वर्षी आम्ही हे आंदोलन रिपाईच्या तर्फे केले होते, होड्या सोडून आ- आंदोलन केले होते. ह्या वर्षी काय प्रशासन काय दखल घेत नाही. तर आता जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर अ, आम्हाला याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जा- करावं लागेल.
आवाज येतोय का? हा, नमस्ते. मी उज्ज्वला सुतार, अ, राहणार क्षेत्रमाऊली, समाज कार्यकर्ता आहे मी. तर मी सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी ह्या वाहतूक कोंडीसाठी निवेदन दिलेलं होतं एक प्रशासनाकडे, जेणेकरून अ, इकडची वाहतूक अ, बंद केली, इकडून वाहतूक वळवली आहे. तर अ, वाडे फट्यावरून येणाऱ्या गाड्या, सातारवरून येणाऱ्या गाड्या, तसेच कराड कोल्हापूर येणाऱ्या मार्गे गाड्या, कोरेगाववरून येणाऱ्या गाड्या, एम I D सीतून येणाऱ्या गाड्या, ह्या सगळ्या एकाच ठिकाणी ब्रिज खाली मिळतात. आणि अशी वाहतुकीची कोंडी होती की काही विचारू नका. आणि महिलांची जास्त करून टू व्हीलरवरनं कोंडी होती. एखादी महिला जर मुलाला घेऊन पडली, काय झाली, तर ह्याच्यातनं करायचं काय? कारण बरेच दिवस झालं निवेदन देऊन, दोन तीन महिने झाले निवेदन देऊन, तरी याच्यावरती काय करण्यात आलेलं नाही. तरी आज प्रशासन तसं सकाळपासून त्यांनी सहकार्य केलेलं आहे की प्रत्येक कोपऱ्यावरती, प्रत्येक ठिकाणी ते बाबा सहकार्य करून टू व्हीलर ह्या साईडने वळवलेले आहेत किंवा फोर व्हीलर इकडून. पण रोज जी इतकी वाहतुकीची कोंडी होत असते आणि ज्या वेळेला महिला मुलांना शाळेत घेऊन जातात त्यावेळेला महिलांची खूप कोंडी होती. फोर व्हीलरवाले एकदम फास्ट येतात, त्या टर्नला थांबत नाहीत, टू व्हीलर वळवताना खूप त्रास होतो. तर ह्यावरती काहीतरी करावं, पटकन मार्ग काढावा. आता कालच्या पावसानं इतकं ह्या ब्रिज खाली पाणी साठले, इथं तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे कशी जी कोंडी चालली आहे वाहतुकीची, हे तुम्ही बघा आणि ह्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या असं मला सरकारला सांगायचं आहे.